हॅलो यूट्यूब फॅमिली, माझं नाव आहे कोमल कांबळे आणि मी एक करत आहे छोटीशी सुरुवात. हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे यूट्यूबला आणि मी आशा करते की तुम्ही मला भरभरून सपोर्ट करसाल आणि मला लाईक करसान, सबस्क्राईब करसान. आता मी तुम्हाला माझं घर दाखवते. हे तर आमचा रोड आहे, आमचा समोरचा रोड आहे, म्हणजे इकडनं पूर्ण असा रोड आहे आणि या रोडाच्या आम्ही आता अंगणामध्ये आतो. आम्ही एंटर केल्यानंतर आहे ना एक छोटंसं झाड आहे, छोटंसं नाही मोठंसं आहे, पण मस्त गुलाबी कलरचे फुलं येतात. असे एका लाईनामध्ये आम्ही बघा कशी झाडं लावून ठेवली. मी मला आवड नाही आहे झाडं लावण्याची, पण माझ्या सासूबाईंना खूप आवड आहे झाडं लावण्याची. अंगणामध्ये जिथे पण जागा भेटेल तिथे झाडच लावतात त्यांनी. आणि ही आमची बाईक आहे, कारण की गावाच्या ठिकाणी कशी एक घरामध्ये एक गाडी पाहिजे, कारण की इमर्जन्सी कधी दवाखाना वगैरे करायचा असतो ना तर इथे गाडी वगैरे नसते, तर म्हणून आम्ही एक गाडी सेकंड हँडमध्येच घेतलेली आहे आणि तिला आता खूप वर्ष झाले, पण ती चांगली आहे. आम्ही आमचं काम भागत आहे, बस झालं. आणि हा आमचा छोटासा पोर्च आहे. आमच्या घरात पसारा खूप आहे, कारण की आम्ही मुंबईला राहायचो ना, तर मुंबई मुंबईचं सर्व सामान इथे आणलं आहे ना, तर घरामध्ये आधीच सामान होता आणि आम्ही पण मुंबईवरून घेऊन आलो. आम माझं लग्न होऊन मला सात आठ वर्ष झाले, मी मुंबईलाच होती, कारण की माझ्या मिस्टरांना मुंबईला चांगलं काम लागलेलं, पण काही इश्यू आल्यामुळं आम्ही परत आम्ही इथे आलो. मिस्टर माझे बघा झोपून आहेत, ते फवारणी करून आले, थकले आहेत, तर फवारणी करून आले ना, अंग टाकला. आणि हे बघा आमचं किचन. आता सध्या इथं काही अवेलेबल नाही आहे, पण ज्या जसं मला ॲडजस्टमेंट करता येतं त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की माणूसच माणसाला समजून घेतं या पद्धतीनं मी गावाकडे आलेली आहे आणि गावातले लोकं पण मला खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. आणि माझं असं पण माझं मामाच्या घरी लग म्हणजे मामाच्या घरी मला दिलं आहे, म्हणजे मामाचा मुलगा माझा मिस्टर आहे आणि मला एक मुलगा पण आहे रोनक. आता हे ना घरामागचं बघा, घरामागे पाऊस आला आहे ना, तर पाणी पूर्ण अंगणामध्ये साचलं आहे. आणि हे आहे ना घरामागचं आहे हा, घरासमोरचं तुम्हाला मी मगाशी दाखवलं. हे घरामागचं बघा कसं पाणी भरलं, कारण की इथं इथे नाली आहे, नाली भरला ना की ते पाणी आमच्या अंगणामध्ये पण भरतं. आणि बघा हे आमचं घराचं काम पेंडिंग आहे. आता ते जेव्हा आमच्याकडे पैसे येतील तेव्हा आम्ही हे घराचं काम पण पुन्हा चालू करणार आहे. आणि हे बघा कढीपत्त्याचं झाड आहे घरामागं. मला भाजी वगैरे करायची असली मी फोडणीला माझ्या घरचाच कढीपत्ता वापरते फोडणीला. आणि हा घरामागचा रोड आहे बघा, बैल बांधून ठेवले. हे आम त्यांचं पण बघा घराचं काम बाकी. आणि हे झाड सावलीसाठी बघा आमच्या घराचे कामाचे दगड इथे ठेवले. आणि हा आमचा खत आहे, आम्ही इथे टाकत असतो खत. आणि बघा लेकर कसे नाल्यामध्ये खेळत आहे, यांना बघून मला पण आठवलं की लहानपणी मी पण अशीच खेळायची. हा माझा मुलगा आहे रोनक आणि हा माझा जाऊबाईचा मुलगा आहे लहानवाला ऋषभ.
आणि माझ्या बाजूलाच माझ्या सासूबाईंचं घर आहे, चुलत सासूबाई. आणि बघा सीताफळ झाड बघा एवढूसं आणि सीताफळ आले त्याला, दोन दोन सीताफळ आले. झाड बघा ना किती लहान आहे आणि सीताफळ बघा, आहे की नाही. हा बघा हे खत, इथे गावातले सर्व लोक एका लाईनीमध्ये खत टाकतात. मी व्हिडिओ बनवायला लागली तर लेकरं पण आले माझ्या मागं मागे. आणि बघा गजबक पूर्ण पावसाने जंगून चालले. आता पावसाळा संपला ना तर कापूस वगैरे आल्यानंतर आम्ही घराचं काम काढणार आहोत. बघा झाडं, तुम्हाला म्हटलं ना माझ्या सासूबाईंना जिथे जागा भेटेल तिथे झाडं लावते. घरामागं पण लावले आणि त्यांना झाडांचा खूपच आवड आहे. इथे टिनं होते पण ते टिनं घरा घरामध्ये म्हणते वावरामध्ये नेले. बघा हा आमचं घराचं काम बाकी आहे ना, ते त्याचा माझ्या घराचा हा पोर्च आहे. बघा घरामागं जाण्यासाठी मी असंच मी स्वतःच केलं, खाली विटा ठेवल्या आणि त्याच्यावर लादी ठेवली. आणि रोनकच्या पप्पाला ना शेतामध्ये जाताना हे पिल्लू ना रोडावर पडून होतं ते ते घेऊन आले. आणि आता त्याला आम्ही सोडणार नाही, आता आम्हीच त्याला मोठं करणार, आता घरीच ठेवणार आहे. मला वाटतं तो दहा किंवा पंधरा दिवसाचा असेल. रोनक खूप खेळतो, शाळेतून आलं का त्याला फिरायला नेतो, कुठं बाहेर जायचं असलं का त्याला फिरायला नेतो. लहान आहे आता, जरा मोठा झाला का त्याला आम्ही वावरातच नेणार, कारण की मी पण दिवसभर घरी नसते. आता पाऊस असल्यामुळे मी घरी आहे, नाहीतर मी पूर्ण दिवस शेतामध्ये असते, संध्याकाळी पाच वाजता घरी येते.